नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
घरकुलाचे थकीत पैसे द्या, घरकुलासाठी जागा उपलब्ध करून द्या, गावठाण विस्तार करा, सर्वांना पस्तीस किलो राशन एकाच भावात द्या, गरजू लोकांना राशन कार्डाचे वाटप करा, गुरुदेवनगर व इतरही लोकांचे अतिक्रमित घरे ग्रामपंचायत रेकॉर्डला कायम करा, सर्व तालुकाभर मनरेगाची कामे सुरू करा इत्यादी मागण्यांना घेऊन महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटाचे वतीने जोरदार मोर्चा रामचंद्र घंगारे भवन येथून निघून जोरदार घोषणा देत तहसील कचेरीवर धडकला. या मोर्चाचे नेतृत्व युनियनचे जिल्हा अध्यक्ष दिलीप शापामोहन यांनी केले. Tiwsa तहसीलदार माननीय नागरे पाटील यांना मागण्यांचे निवेदन प्रतिनिधी मंडळाने सादर केले. प्रश्नांची त्वरित सोडवणूक न झाल्यास आंदोलन तीव्र केले जाईल असा इशारा प्रतिनिधी मंडळाने तहसीलदार साहेबांना देण्यात आला. या मोर्चासमोर झालेल्या सभेत दिलीप शापामोहन, किसान सभेचे महादेव गारपवार, सिटूचे भूषण कांडलकर इत्यादींनी सरकारच्या मजूर विरोधी धोरणावर जोरदार टीकास्त्र सोडले. संपूर्ण शहरातून घोषणा देत मोर्चा फिरला तेव्हा लाल झेंड्यांनी मोर्चा अधिक आकर्षित वाटत होता. लाल बावटा जिंदाबादच्या घोषणेत आंदोलनाची सांगता करण्यात आली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे Tiwsa येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
काम करत त्या सरकारला आम्ही निवडून किंवा तिच्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही. पण जे गद्दार असेल तर त्याला
तहसीलदार कचेरीवर हा महाराष्ट्र राज्य शेतमजुरींचा जो प्रचंड मोर्चा आलेला आहे, या मोर्चाच्या मुख्य मागण्या असं आहे की घरकुल लाभार्थ्यांचे घरकुलाचे बांधकाम चालू झाले, परंतु एक एक वर्ष झाल्यानंतरही घरकुलाचे पैसे देत नाही, ते ताबडतोब मिळाले पाहिजे. आणि शहरी भागामध्ये अडीच लाख रुपये घरकुलासाठी मिळते आणि ग्रामीण भागामध्ये सव्वा लाख रुपये मिळते. हा जो दुजाभाव सरकारकडून केला जाते याच्यामध्ये सव्वा लाख रुपयामध्ये घरकुल होत नाही. लोक अत्यंत त्रस्त झालेले आहे. ह्या ज्वलंत मुद्द्याला आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. इथे राशन ज्याला पाहिजे त्याला राशन मिळत नाही आणि भलत्या लोकांना राशन मिळते, श्रीमंत लोकांना. विधवा आणि परित्यक्त महिलांना पस्तीस किलो राशनची गरज आहे, त्यांना मिळत नाही. गरीब बेघर लोकांना घरासाठी जागा नाही आहे. सरकारचा नियम आहे की गावठाण विस्तार झाला पाहिजे, गावठाण विस्तार होऊन घरासाठी जागा मिळाली पाहिजे. ते जागासुद्धा या या लोकांनी गावठाणाचा विस्तार करून दिलेला नाही. त्यामुळं हे सर्व शेतमजूर वर्ग एक आर्थिकदृष्ट्या त्रस्त झाले आहे. महागाईनी, घरकुल समस्येनी, राशननी त्रस्त झालेले आहे आणि हे जे एक त्रस्त झालेली लोकांची तीव्रता प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. आज या मोर्चाच्या अनुषंगानं सरकारला इशारा देण्यासाठी महाराष्ट्र राज्य शेतमजूर या ठिकाणी आलेला आहे. जर त्वरित मुद्दे निकालात निघाले नाही तर याहीपेक्षा आंदोलन महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटा या Tiwsa तालुक्यामध्ये आंदोलन तीव्र केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी या ठिकाणी यांना देत आहे.
सर्वांना घरकुलाचे पैसे मिळालेच पाहिजे. सर्वांना घरकुलाचे पैसे मिळालेच पाहिजे. सर्वांना घरात
अरे आवाज दो, अरे आवाज दो. अखिल भारतीय शेतमजूर युनियन जिंदाबाद. अखिल भारतीय शेतमजूर युनियन जिंदाबाद. गोरगरिबांना घराचं वाटप झालंच पाहिजे. गोरगरिबांना घराचं वाटप झा- झालंच पाहिजे. महंगाई वाढवणारं सरकार मुर्दाबाद. बेरोजगारी वाढवणारं सरकार मुर्दाबाद. अरे महिलांवर अत्याचार करणारं सरकार मुर्दाबाद. अरे गोरगरिबांना न्याय न देणारं सरकार मुर्दाबाद. अरे.